शेतकरी हक्क परिषदेच्या निमित्तानं वेगवेगळ्या शेतकरी आणि सामाजिक संघटनेच्या लोकप्रतिनिधींनी एकत्र येत पुण्यात विचारमंथन केले. शेतकरी हक्कासंदर्भात सूत्र तयार करून Maharashtra त जन आंदोलन उभा करणे, कर्जमाफी, हमीभावावर 20% अनुदान आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखण्यासंदर्भात रणनीती ठरवण्यात आल्याची माहिती राजू शेट्टी यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे.
खऱ्या अर्थानं संपूर्ण Maharashtra व्यापी अशा प्रकारचं जनआंदोलन पुकारायचं याबद्दल एक आम सहमती निर्माण झालेली आहे. 15 ऑगस्ट नंतर आम्ही एकत्रित बसून त्या अधिवेशनाची तारीख जाहीर करू आणि जे आत्ता आले नाहीत, आज आले नाहीत, अशा वेगवेगळ्या संघटनांना सुद्धा त्या ठिकाणी आम्ही निमंत्रित करू आणि सगळ्याच शेतकऱ्यांच्यासाठी लढणाऱ्या संघटना एका मंचावर येऊन, एका ठिकाणी येऊन किमान समान कार्यक्रमावर आधारित, त्यात मुख्य पॉईंट असेल तो शेतकऱ्याचा सातबारा कोरा करायचा, जे महायुतीच्या नेत्यांनी आधीच आश्वासन दिलेलं होतं. आणि ते जे म्हणतात की केवळ सातबारा कोरा करून प्रश्न सुटणार नाही, कायमस्वरूपी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काय करावं लागेल असा एक कृती आराखडा त्या अधिवेशनाच्या माध्यमातून तयार करू आणि त्याच्या अंमलबजावणीसाठी म्हणून राज्यव्यापी अशा प्रकारचं आंदोलन आमचं त्या अधिवेशनामध्ये आम्ही घोषणा करू.